केलेले आहेत आज इथं राजारामपुरी धाव्या अलीमध्ये अमर निंबाळकर आणि आशिष मुल्हाणी यांच्यात एक पैसेचा सौदा झालेला आहे नितीन पाटील साक्षीदार आहेत पैज अशी ठरलेली आहे की पन्नास पन्नास हजार रुपये आज नितीन पाटलांकडे जमा झालेले आहेत रोखीनं अमर निंबाळकरनी पन्नास हजार दिलेले आहेत आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शननं पन्नास हजार पाटील पोस्ट झालेले आहेत बरोबर आता ह्या पैज अशी आहे की जर समजा अमर निंबाळकर यांचा संजय सदाशिवराव मंडलिक हा धनुष्य बानावरचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांना आसिफ मुलानीचे जमा केलेले पन्नास हजार रुपये त्यांना कोच मिळणार आणि जर असीफल्लानी त्याच्यावर पैसे लावले ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांनी नितीन पाटलांकडं ॲडिशनल पन्नास हजार रुपये देऊन नितीन पाटील असिफ मुल्लानीना एक लाख रुपये त्यांचे अमर निंबाळकरांचे याचे पैशाचे पैसे, पैसे देणार आणि असिफ मुल्लानीने जे पन्नास हजार रुपये जमा केले ते देखील असिफ मुल्लानीना Hello. And press the bell again. Never miss an update.